Ready, start. अध्यक्ष महाराज, माननीय सदस्यांनी कामगारांना घरभाडे भत्ता मिळावा या आशयाचे जे बिल या सभागृहापुढे आणले आहे, त्यावर इतर सदस्यांनी आपले विचार मांडले आहेत. एक गोष्ट मान्य केली पाहिजे की देशातच नव्हे तर आपल्या राज्यात दिवसेंदिवस उद्योगधंदे वाढत आहेत. त्यामुळे उद्योगधंद्यात काम करणाऱ्या कामगारांची संख्याही वाढत आहे. त्यांची घरांची राहण्याची समस्या निर्माण झाली आहे. त्यावर उपाययोजना करण्याच्या दृष्टीने सुरुवातीपासूनच शासनाच्या वतीने काही प्रयत्न करण्यात आले आहेत. केंद्र शासनाच्या वतीने सुद्धा प्रयत्न करण्यात आले आहेत. उदाहरण द्यावयाचे झाले तर जर एखाद्या ठिकाणी नवीन उद्योग निर्माण होत असतील तर त्या ठिकाणी कामगारांच्या वसाहती झाल्या पाहिजेत. त्या उद्योगांमध्ये काम करणाऱ्या कामगारांची राहण्याची सोयही मालकांनी करून दिली पाहिजे. यासाठी केंद्र शासनाने अत्यंत कमी व्याजाच्या दराने मालकांना निधी उपलब्ध करून देण्याची सोय केली आहे. महाराष्ट्र शासनाने गृहनिर्माण मंडळाच्या वतीने कमी दराने कामगारांना घर मिळावे म्हणून काही योजना आखलेली आहे. त्यामध्ये कमी दरात कामगारांना घर दिले जाते. याशिवाय सध्याच्या कायद्याप्रमाणे मोठमोठ्या उद्योगधंद्यातील कामगार आपल्या मागण्या मान्य करून घेत असताना अनेक ठिकाणी कामगारांनी घरभाडे भत्त्याची मागणीही मान्य करून घेतली आहे. असे जरी असले तरी सरसकट सगळ्यांनाच हा घरभाडे भत्ता मिळतो असे नाही. घरांची आजची समस्या लक्षात घेता व कामगारांना जे वेतन मिळते ते लक्षात घेता त्यांना आजचे घराचे भाडे परवडत नाही, तेव्हा त्यांना काही मदत व्हावी हा या बिलाचा उद्देश आहे. माननीय सदस्यांनी पश्चिम बंगालचे उदाहरण दिले. त्या ठिकाणी एकोणवीसशे चौऱ्याहत्तरमध्ये अशा प्रकारचा कायदा झाला. एकोणवीसशे पंच्याहत्तरपासून तो लागू करण्यात आला. परंतु त्या कायद्याचे काय परिणाम झाले आहेत हे अजून आपल्यासमोर आलेले नाही.